हाय फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. कशा आहात तुम्ही सर्वजण? मी एकदम मजेत आहे. मी आज तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. दोन रेसिपी शेअर करणार आहे. एक स्वीट कॉर्न मसाला आणि एक आपण कांदा भजी नेहमी खातो आपण चहासोबत. खूप छान लागते कांदा कांदा भजी पण खायला चहासोबत. आणि पावसाळा आलेला आहे, बाजारामध्ये खूप सारे मक्की येत आहेत. म्हटलं तर चला आपण शेअर करूया सर्वांसोबत स्वीट कॉर्नची recipe, crispy sweet corn masala. हॉटेलमध्ये ना क्रिस्पी स्वीट कॉर्न मसाला खूप महाग मिळतात, त्याच्यामुळे ना आणि तिथं हायजीन पण नसतं काही हॉटेलांमध्ये. तर आपण घरच्या घरीच ही क्रिस्पी स्वीट कॉर्न मसाला चाट घरच्या घरीच बनवून आपण खाऊ शकतो. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करूयात. तर सर्वांनी न जे चॅनलवरती नवीन असाल तर त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला आणि लाईक आणि कमेंट करायला पण विसरू नका, जेणेकरून मला कळेल की तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात की नाही.
चला तर मग बनवूयात आपण क्रिस्पी कॉर्न मसाला. तीन स्वीट कॉर्न घेऊन त्यांचे दाणे काढून घेतलेले आहेत. अशा प्रकारे सेपरेट करून घेतले आहेत. एका एका भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यात एक टेबल स्पून सॉल्ट टाकायचं आहे. नमक टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण सर्व कॉर्न टाकून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कॉर्न टाकून घ्यायचे आणि हे कॉर्न बॉईल करायला आपण ठेवून देणार आहोत. अशा प्रकारे कॉर्न हे पाच ते दहा मिनिटं आपण बॉईल करून घ्यायचे. मध्ये मध्ये चेक करून घेणार आहोत कॉर्न बॉईल झाले की नाही. कॉर्न हे पूर्णपणे बॉईल नाही करायचे, त्यांना आपल्याला अर्धवट शिजवायचे आहेत. त्यांना आपण फ्राय करणार आहोत. गाळणीमध्ये अशा प्रकारे काढून घेतले आणि त्यांना थोडा वेळ थंड करून घेणार आहोत. नंतर त्यामध्ये चार टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर टाकून घेणार आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ टाकलं तरी चालेल. कॉर्नफ्लॉवर हे आपण क्रिस्पी येण्यासाठी वापरत आहोत. हे बघा, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं पूर्ण कॉर्नफ्लॉवरला. थोडंसं गरम गरम असतानाच त्याला त्यावर आपण कॉर्नफ्लॉवर थोडं थोडं टाकून मिक्स करून घेणार आहे. नंतर हे कॉर्न आपण फ्राय करायचे आहेत आपल्याला हाय फ्लेमवर. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी कॉर्न टाकून घेत आहे. कॉर्न हे उडतात, त्यामुळे लक्ष देऊन काळजीपूर्वकच लांब उभं राहून त्यांना चाळत राहायचे, जेणेकरून ते एकमेकांना चिपकणार नाही, सेपरेट होतील आणि एकदम क्रिस्पी बनतील. हे बघा, अशा प्रकारे फोर्कने मी सेपरेट करून घेते आणि यांना पेपरवर किंवा गाळणीवर आपण तेल काढून घेणार आहोत कॉर्नचं. कॉर्न तळून तळून तयार झालेले आहे. त्यामध्ये आता थोडे मसाले टाकून घेणार आहोत. Black pepper one tablespoon.
Salt half tablespoon, black pepper half tablespoon, half tablespoon chilli powder टाकून घेणार आहे. लहान मुलांसाठी जर करत असणार तर चिली पावडर हे स्किप करायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये चाट मसाला एक टेबलस्पून टाकून घेणार आहे. चाट मसाला तुम्ही जास्त पण टाकू शकतात, काही प्रॉब्लेम नाही, किंवा लिंबू टाकला तरी पण चालेल. आणि यामध्ये कांदे वगैरे टाकून पण छान लागतं. छान असं मिक्स करून घेतला आहे आणि क्रिस्पी कॉर्न मसाला तयार आहे. तुम्ही पण या पावसाळ्यामध्ये क्रिस्पी कॉर्न चाट मसाला बनवून खा, पावसाळ्यामध्ये खूप छान लागतं. Thanks for watching आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मग मी तुमच्यासोबत आज क्रिस्पी कांदा भजीची रेसिपी शेअर करणार आहे. तर चहासोबत खूप छान लागतात हे कांदा भजी, तर तुम्ही खाऊ शकता. तर आता मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. मी दोन कांदे घेतले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एक मोठं कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक मिरची घेतलेली आहे. थोडं तिखट टाकणार आहे म्हणून मिरची मी एकच घेतलेली आहे. हे बघा, कांदे असे साफ करून घेतले. आता यांना कधीही कांदा ना असा नाही चिरायचा, त्याला असा चिरायचा आडवा, बारीक काप करून घेणार आहे. याच्याने ना लेअर चांगले पडतात. कांदा कधी आडवा कापला ना, कांदा भजी करताना कांदा हा आडवाच कापायचा. हॉटेलवाले ना सिक्रेट रेसिपी आहे, हॉटेलवाले कांदा हे असाच कापतात. हे बघा, खूप छान लेअर सुटतील याला. कांदे कापून झालेले आहेत. आता यांना आपण साईडला करून घेऊ एका भांड्यामध्ये. कांदे मी साईडला करून घेतलेले एका भांड्यात आणि त्यांना आता मोकळे करून घेणार आहे. बाकीचे साहित्य कापते तोवर मी त्याच्यामध्ये एक चमची मीठ टाकून घेते, म्हणजे कांद्यांना पाणी सुटेल आणि वरून पाणी टाकायची गरज नाही पडेल. वाटलं तर टाकायचं, नाही तर नाही टाकायचं. एक चमचा मी मीठ घालून घेतलं आणि चांगलं मिक्स करून घेते आणि साईडला ठेवून देणार आहे मी.
तर मी कोथिंबीर चिरून घेते. कांदे थोडेसे मीठ लावून ठेवलेले आहेत, त्यांना पाणी सुटेल तोपर्यंत मी आता कोथिंबीर बारीक चिरून घेते आणि एक मिरची घेतलेली ती पण बारीक चिरून घेणार. हे बघा, मी बेसन पीठ घेतलेलं आहे, डाळचं बेसन पीठ आहे, दळून घेतलेली डाळ आहे. तुम्ही विकतचं पण घेऊ शकता. मी याच्यामध्ये दोन आधी सर्वात आधी दोन चमचे टाकणार आहे, भरून दोन चमचे टाकले आहेत. आणि कॉर्नफ्लॉवर आहे, कॉर्नफ्लॉवर एक चमचे टाकणार आहे. आता हे मी त्याच्यानंतर जिरा पावडर आहे, अर्धा चमचेपेक्षा पण कमी, वन फोर्थ टेबलस्पून. थोडीशी लाल मिरची पावडर, एक मिरची टाकलेली म्हणून थोडंसंच टाकणार आहे. नंतर हळद दोन चमचा, मीठ ऑलरेडी टाकलेलं होतं त्याच्यामध्ये. आता हे आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. ओवा आणि थोडासा ओवा क्रश करून टाकणार आहोत. आपण थोडा घेते. हे आता मी छान असं मिक्स करून घेते. हे बघा, पाणी सुटलेलं होतं कांद्यांना, त्याच्यामुळे ते पीठ कांद्यांना छान असं लागून राहील. वाटलं तर हळूहळू टाकू शकतात, जसं आपल्या कांद्यांना पाणी सुटेल तसं. पहिलेच जास्त टाकून नाही घ्यायचं, नाही तर मग ते आपण नेहमीप्रमाणे भज्या बनवतो तसेच बनतील, त्या कडक क्रिस्पी होणार नाही. मला पीठ थोडं कमी वाटतंय म्हणून मी अजून बेसन पीठ एक चमचे टाकते. दीड चमचे टाकलं आहे आणि एक चमचे परत कॉर्नफ्लॉवर. तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या जागी तांदळाचं पीठ टाकलं तरी चालेल, त्याच्याने पण क्रिस्पी होतात भजी. आणि कांदा भजी ही लोणावळ्याला फेमस आहे ही वाली जी रेसिपी मी तुम्हाला सांगते ना, खूप छान लागतात असं पावसाळ्यामध्ये बाहेर जाऊन आपण कांदा भजी खातो, घरी पण बनवून कांदा भजी खाऊ शकता चहासोबत. हे बघा, अजून एक चमचे पीठ टाकते मी. असं थोडं थोडं करत पीठ टाकायचं आहे. आता हे आपण तळून घेणार आहोत. कोथिंबीर आणि मिरच्या होत्या लाल हिरव्या मिरच्या चिरलेल्या, त्या टाकून घेत आहे.
ते पण मिक्स करून घेते. छान असं तयार झालेलं आहे कांद्याचं बॅटर. हे बघा, पहिले आपण कांदे चिरले होते, त्याच्यानंतर मीठ टाकून घेतलेलं होतं. तर कांद्याला छान असं पाणी सुटलेलं आहे, तर पाणी टाकायची गरज नाही पडली, त्याच्यामुळे पीठ पण कमी लागतं. मग पहिले जर कांद्यामध्ये मीठ टाकून घेतलं तर पाणी टाकायची गरज नसते. आणि पहिले पीठ टाकून मग नंतर आपण मीठ वगैरे ते टाकलं ना तर पाण्याचं थोडं गडबड होऊन जाते. मी तेल टाकलेलं आहे तापवायला, तेल घेतलेलं आहे मी तापवायला. आणि आता थांब तसंच राहू दे. आता मी थोडे थोडे अंतरावर छोटे छोटे भज्या टाकून घेते. असे छोटे छोटे थोडेसे गोळे करून घ्यायचे, जास्त घट्ट नाही करायचे. हे बघा, असं जास्त नाही तळायचे, काढून घेते मी आता. तुम्हाला जर तेलकट न नसेल हवे तर हेच भज्या आपण एअर फ्रायरमध्ये पण बनवू शकतो. एअर फ्रायरमध्ये पण खूप क्रिस्पी बनतील. तुम्हाला जर पाहिजे असेल तर बनवून दाखवू मी तुम्हाला, असं वाटत असेल तर मी ती पण शेअर करेल तुमच्यासोबत. कमेंट करून मला नक्की सांगा की मी एअर फ्रायरमध्ये ऑनियनच्या भज्या बनवू की नको.
कांदा भजी बनवून तयार आहे. टोमॅटो सॉस आणि हिरव्या चटणीसोबत छान अशी कांदा भजी बनवून तयार आहे.
हे बघ बघा, क्रिस्पी अशी कांद्याची भजी तयार झालेली आहे. हे बघा, एवढे दोन कांद्यापासून एवढ्या भज्या तयार होतात, भरपूर होऊन जातात. मी तुम्हाला एक खाऊन दाखवते. खूप छान लागते. तुम्ही पण पावसाळ्यात कांद्याचे भजी बनवून खा आणि सर्वांसोबत शेअर करा. आणि माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की.
भाऊ बहिणी एकाच जोडीमध्ये बसलेले आहेत आणि नुसत्या मस्त्या करतात. अच्छा, अरे बापरे, नाही बसायचं का बा? नाही बसायचं. ते दीदी बसायला लावते ना तुला.
नाही बसायचं दादा, जाऊ दे. तू झोप.
<laughs> माझी बोचरी.